संरक्षित क्षेत्रांच्या बाहेर स्थानिक पातळीवरील वन्यप्राण्यांच्या मुबलक संख्येवर नियंत्रणासाठी अभिनव आणि संवेदनशील उपाययोजना या विषयावर भारतातील पहिली परिषद चंद्रपुरात होत आहे, याचा अतिशय आनंद आहे. केंद्र सरकार आणि विविध राज्यातील अनेक तज्ज्ञांनी या संवेदनशील विषयावर इथे चिंतन आणि मंथन केले. चंद्रपूर येथे तज्ज्ञांच्या निष्कर्षातून निघालेल्या सकारात्मक उपाययोजनेतून मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याचा मार्ग निघेल, असा विश्वास राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. वन अकादमी येथे वाईल्डकॉन दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय परिषदेचा समारोप करताना ते बोलत होते. यावेळी त्यांनी बांबूपासून बनवलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनीची पाहणी केली.
आपण आपल्या एमडीसीएमच्या मार्फत फर्निचर तयार करा ना. कोणी सांगत असेल की म्हणजे मार्केटिंग कोणी करेल, नो प्रॉब्लेम. तुम्ही आयक्या कंपनी माहिती आहे तुम्ही ना, आयक्या फर्निचर कंपनी, तुम्ही त्या आयक्याच्या सगळे ते मॅनेजमेंट मला ओळखते. तुम्ही तुमच्या सॅम्पल तयार करा. एमडीसीएमच्या माध्यमातून आपण जंगल तोड तर करतोच ना. सागाची लागवड सुद्धा आता म्हणजे कुठल्या कुठल्या लो क्वालिटीचा सागाचा लाकूड हाय क्वालिटीच्या यातून विकला जातो. तर एमडीसीएमचे एमडी म्हणून तुम्ही त्या बाबतीवर तुम्ही लक्ष घाला. मी चंद्रपूरमध्ये येतील आणि तुम्ही सांगितलं की इथल्या लोकल लोकांना काहीतरी सफारीमध्ये सवलत द्यावी, आपण त्याच्यावर विचार करा. शेवटी आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूरचे लोक काय म्हणतात की धरण आमच्या उसाची, परंतु आम्ही प्यासी. म्हणजे त्या तालुक्यामध्ये सगळे धरण आहेत मुंबईला पाणी पुरवणारे, पण ते लोक ताणलेले आहेत. वाघ वगैरे सगळे विदर्भामध्ये, चंद्रपूरमध्ये, परंतु त्या ठिकाणी त्या लोकांना त्या मगाशी जोरग्यावरांनी सांगितली गोष्ट, वाघांना आम्ही तिथे बघायला जात नाही म्हणून वाघ आम्हाला तिथे दर्शन द्यायला येतात. हा विनोदाचा भाग सोडला, परंतु लोकांकरता त्या गोष्टी करणं गरजेचं आहे.